राष्ट्रपती दौरा पूर्वतयारीचा जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक यांच्याकडून आढावा. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या नियोजित उदगीर दौऱ्याच्या पूर्वतयारीचा जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे, पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांनी आज दिनांक तेवीस जुलै रोजी आढावा घेतला. त्यावेळी त्यांनी बुद्धविहार सभास्थळसह इतर ठिकाणांची पाहणी केली. प्रभारी अप्पर जिल्हाधिकारी संगीता टकले, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे, उपजिल्हाधिकारी डॉक्टर भारत कदम, नितीन वाघमारे, उपविभागीय अधिकारी सुशांत शिंदे, मंजुषा लटपटे, शरद झाडके, रोहिणी नर्हे विरोडे, लातूर जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अस्लम तडवी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी दत्तात्रय गिरी, जावेद शेख, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर हनुमंत वडगावे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता सलीम शेख, कार्यकारी अभियंता देवेंद्र निळकंठ, एम एम पाटील यांच्यासह भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो, भंते पय्यानंद, भंते नागसेन बोधी आणि विविध विभागांचे अधिकारी यावेळी उपस्थित होते. राष्ट्रपती महोदय यांच्या दौऱ्याच्या अनुषंगाने विविध पथके स्थापन करण्यात आली असून प्रत्येक पथकावर जबाबदारी सोपवण्यात आली आहे. सर्व पथकातील अधिकारी कर्मचारी यांनी आपल्यावर सोपवलेल्या जबाबदारीची माहिती घेऊन त्या अनुषंगाने आवश्यक पूर्वतयारी लवकरात लवकर करावी. यामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये कुचराई करू नये. प्रत्येक पथकाने एकमेकांशी समन्वय ठेवून काम करावे. वेळोवेळी देण्यात येणाऱ्या सूचनांचे काटेकोरपणे पालन होईल याची दक्षता घ्यावी, असे जिल्हाधिकारी श्रीमती ठाकूर घुगे यांनी सांगितले. पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांनी सुरक्षा व्यवस्थेच्या अनुषंगाने सूचना दिल्या. बुद्धविहार परिसरातील व्यवस्था, सभास्थळ, हेलिपॅड आदी ठिकाणच्या तयारीचा यावेळी आढावा घेण्यात आला.